नमस्कार, माझे नाव पूनम प्रल्हाद मस्के. मी आता सातवी या वर्गामध्ये शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी तुम्हाला आज या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे संस्कारांच्या गोष्टी. या पुस्तकाच्या लेखिका आहेत प्राध्यापिका डॉक्टर सौ सुधा खराटे. तर यांनी खूप चांगलं यामध्ये गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यापैकी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर आपण चला आपल्या गोष्टीकडे वळूयात. एका गावामध्ये एक गिरधर नावाचा व्यक्ती राहत होता. तर त्याचे अजून लग्न झाले नव्हते आणि तो दररोज देवाला अशी प्रार्थना करायचा की अरे देवा, मला तर एवढी संपत्ती धन आहे, पण मला तर पत्नीही नाही आणि माझ्याकडे कोणतेही सुख नाही. तर गिरधर म्हणाला, अरे देवा, मला तू असेच राहू देणार आहेस का? गिरधर देवाकडे दररोज प्रार्थना करायचा. गिरधरला असे वाटायचे, मी आता काय करावे बरे? गिरधर एका वृद्ध म्हणजेच एका महाराजाकडे गेला व त्या महाराजांना स्वामींना असे म्हणाला, अहो स्वामी, मला तर काही समजेनाच. माझ्या शेतातील सर्व पीक ही सडू लागते आणि माझ्या शेतात खूप अन्नधान्याचे नुकसान होते. मी काय करावे तुम्हीच सांगा मला. आणि मला एवढी मोठी संपत्ती आहे आणि त्याचे मी काय करू? आणि मला एकही म्हणजे मला पुत्रही नाही आणि पत्नीही नाही, तर मी काय करावे तुम्ही सांगा. गिरधरला ते स्वामी म्हणाले, अरे गिरधर, तू नाही का माझे ऐक. तू एके दिवशी तुझे शेत, तुझे सर्व 70 एकर शेत आहे, ते शेत तू सर्व सर्व शेत नांगरून काढ व त्यामध्ये तू एका 25 एकरामध्ये तू सोयाबीन पेर व 25 एकरामध्ये तू तूर पेर आणि राहिलेल्या एकरामध्ये तू हळद पेर. त्यामधून तुला जो काही फायदा होईल तो तुझ्या भविष्यासाठी चांगला असेल. आणि एके दिवशी पण त्यामध्ये स्वामींनी असे सांगितले की गिरधर, तू जर हे सर्व काही पीक पेरले आणि जर का तू हे पीक पेरले आणि जर का पाऊस जोराने पाऊस झाला व कमी पाऊस झाला किंवा जास्त पाऊस झाला तर तुझे नुकसान आहे आणि कमी पाऊस झाला तरी तुझे नुकसान आहे. त्यावर गिरधर म्हणाला, अहो अहो स्वामी, मी काय करावे तुम्हीच सांगा. तर स्वामी म्हणाले, अरे आता तर माझ्या हाती काहीच राहिले नाही. मी तुला फक्त यावरील उपाय सांगू शकतो. ते देवाच्या हाती आहे की पाऊस किती पडणार आणि किती नाही. तर गिरधर म्हणाला, बरं स्वामी, आता तर सर्व काही देवाच्याच हाती आहे. मी तरी काय करणार? मी तरी काय करणार? आता जर जास्त पाऊस पडला तर माझे नुकसान होईल, नाही तर एक तर कमी पाऊस पडला तरीही माझे नुकसान होईल. आणि जर बरोबर पाऊस पडला, ज्या पिकाला मला जे पाणी पाहिजे आहे ते जर पडलं तर माझा नफा होईल. पण सोयाबीन या पिकाला महिन्यातून एकदा पाणी पाहिजे असते आणि हळदी या पिकाला एका महिन्यातून पाणी पाहिजे नसते. तर आता असे कसे करावे? माझ्या तर एका तरी पिकाचे नुकसान होणारच आहे ना हो स्वामी. तर ते स्वामी म्हणाले, तुला तुझ्या मनाप्रमाणे सर्वच मिळणार नाही ना? तर गिरधर म्हणाला, हो बाबा, मला माझ्या मनाप्रमाणे सर्व काही मिळणार नाही. आणि गिरधरला असे वाटत असे की मी खूप श्रीमंत व्हावा, मी खूप श्रीमंत व्हावा. आणि त्याची गोष्ट अशी होती की तो एक श्रीमंत शेतकरी होता. तो म्हणजे गिरधर शेतकरी. त्याला काही काळानंतर त्याला एक पत्नी भेटली व तिचे नाव होते सुंदरा. ती दररोज गिरधरसोबत शेतात जात असे व एके दिवशी ती गिरधरला म्हणाली, अहो अहो, आता तर आपल्याला खूप पीक झाले आहे आणि यावर्षी आपल्या पिकाची काही नासाडीसुद्धा झाली नाही. आपल्याला एक तरी पुत्र हवा की ज्यामध्ये आपला पुत्र या सर्व जागेचा व या सर्व जागेचा व वावराचा मालक होईल. गिरधर म्हणाला, हो ग सुंदरी, हो ग सुंदरी, आपल्या या शेताचा एकतरी मालक असावा ज्यामध्ये तो या सर्व वावराचा मालक होईल, असे गिरधरला दररोज वाटत असे. काही काळानंतर त्याला एक पुत्र झाला व तो त्या स्वामीपाशी गेला व त्या स्वामींना म्हणाला, अहो स्वामी, तुम्ही म्हणलेले तर खरेच खरेच झाले ना? तर गिरधरने त्या पुत्राचे नाव स्वामीपुत्र असे ठेवले. व एके दिवशी स्वामीपुत्र शाळेत जात असताना काही लोक त्याला त्रास देत होते. तर काही लोक त्याला त्रास देत होते आणि स्वामी पुत्र म्हणाला, अहो, तुम्ही मला त्रास देऊ नका ना. स्वामीपुत्राने त्याच्या बाबाला सांगितले, अहो बाबा, मी काय करणार? मला जाताना वाटेत सर्व लोक त्रास देतात, म्हाताऱ्याचा मुलगा, म्हाताऱ्याचा मुलगा म्हणून. तर मी काय करावे? तर गिरधर हा पुन्हा एकदा स्वामीपाशी गेला, म्हणजे त्याच्या मुलाला घेऊन स्वामीपाशी गेला व त्या स्वामींना म्हणाला, अहो स्वामी, माझ्या मुलाला तर सर्वजण चिडवतात, म्हाताऱ्याचा मुलगा, म्हाताऱ्याचा मुलगा. स्वामी म्हणाले, अरे, तुझ्या वाटेत तर आता काही ना काही अडथळे तर येतच आहेत. तुला त्या अडथळ्यांचा सामना करून तुला पुढे जावे लागेल, असे स्वामी म्हणाले. गिरधरचा मुलगा म्हणाला, गिरधरचा मुलगा म्हणजे स्वामीपुत्र म्हणाला, हो महाराज, मी या सर्व सामनांना सांभाळून पुढे जाईल. धन्यवाद.